हिंगोलीच्या डिग्रस कऱ्हाळे येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 2100 झाडांचे वृक्षारोपण करून यांना शुभेच्छा दिल्या. नेहमीच चर्चेमध्ये असणारा हिंगोली जिल्हा व त्यामधील 7/12 तारखेची सभा गाजवणारे सर्कलमधील डिग्रस कऱ्हाळे हे गाव सर्व महाराष्ट्रभर गाजले आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये आज दिनांक 1/8/2024 गुरुवार रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा म्हणून गावातील सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना अतिशय वेगळ्या शुभेच्छा दिल्या. त्या म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने 2100 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने मराठा बांधव वृक्षारोपण करण्यासाठी एकत्रित आले होते. कृष्णा कराळे, संपादक, TV 24 Marathi, Hingoli.
मित्रमंडळाच्या वतीनं करत आहोत. त्यामध्ये आपल्या स्वामी विवेकानंद विद्यालयाचे प्राचार्य श्री जगताप साहेब, त्याचबरोबर पर्यवेक्षक श्री पाटील सर व सर्व स्टाफ आणि आपले विद्यार्थी मिळून आज आपण या ठिकाणी वृक्षारोपणाला सुरुवात करत आहोत. काल खड्डे आपण करून घेतलेले आहेत. गावातील नागरिकसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि प्रत्येकानं आपण झाड वाचवणं गरजेचं आहे. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. भारत माता की, भारत माता की.